ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण पुनरुत्थान काळातील पाचवा रविवार साजरा करीत आहोत आणि आजची उपासना आपल्याला ख्रिस्तामध्ये राहून फलद्रूप होण्यासाठी बोलावीत आहे. आजच्या पहिल्या वाचनात आपण शौलाविषयी ऐकत आहोत. दिमिस्काच्या वाटेवर शौलाला पुनरुत्थित ख्रिस्ताचं दर्शन घडतं आणि त्याचं परिवर्तन होतं, परंतु तेथील लोकांचा त्यावर विश्वास बसत नाही. बर्नाबा शौलाचा स्वीकार करतो आणि त्याला घेऊन प्रेषितांकडे जातो आणि त्या प्रेषितांना या शौलाच्या परिवर्तनाची गोष्ट त्यांना सांगतो आणि ते सर्वजण शौलाला त्यांच्यामध्ये सामील करून घेतात. मग शौल पवित्र आत्म्याने भरून जातो आणि प्रभूची सुवार्ता मोठ्या धैर्याने पसरवण्यास सुरुवात करतो. शौल हा ख्रिस्ती लोकांचा छळ करणारा होता, परंतु आता तो सुवार्ता पसरवणारा झाला. शौल ख्रिस्तामध्ये राहिला आणि त्याने भरपूर अशी पुष्कळ अशी फळे दिली. आजच्या दुसऱ्या वाचनात संत योहान आपल्याला सांगतो की आपली देवावरील प्रीती ही फक्त शब्दांनी बोलून न दाखवता ती आपण आपल्या कृतीतून करून दाखवली पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्ताने देवावरील प्रीती व आमच्यावरील प्रीती ही फक्त बोलून नाही दाखवली, तर त्याने ती आपल्या कृतीतून करून दाखवलेली आहे. आणि ती म्हणजे त्या गुड फ्रायडेच्या, त्या उत्तम शुक्रवाराच्या दिवशी तो प्रभू येशू ख्रिस्त त्या क्रुसावर मरण पावला. त्याने आमच्यासाठी त्याचा जीव अर्पण केला आणि हीच प्रभू येशू ख्रिस्ताची प्रीती त्याने आपल्या कृतीतून आपल्याला दाखवलेली आहे. तसेच पुढे संत योहान म्हणतो की आपण येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला पाहिजे आणि एकमेकांवर प्रीती केली पाहिजे.
आणि जो देवाची आज्ञा पाळतो तो देवामध्ये राहतो आणि देव त्याच्यामध्ये राहतो. आपण सर्वजण आपल्या जीवनात त्या देवाची आज्ञा पाळली पाहिजे. त्या देवाच्या वचनांवर आपलं जीवन आपण जगलं पाहिजे. आणि जेव्हा आपण असं करू तेव्हा देव आमच्यामध्ये राहणार आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात आपण ऐकतो की प्रभू येशू म्हणतो, मी द्राक्ष वेल आहे आणि तुम्ही फांद्या आहात, तुम्ही माझ्यामध्ये राहा. हे शब्द तो 5 वेळा म्हणताना आपण आजच्या शुभवर्तमानात आपण ऐकतो. तर त्याच्यामध्ये आपण का राहिलं पाहिजे? तर सर्वप्रथम म्हणजे फलद्रूप होण्यासाठी. प्रभू येशू म्हणतो की फाटे वेलात राहिल्या वाचून त्याला आपल्या आपण फळ देता येत नाही. त्याचप्रमाणे जर आपल्याला पुष्कळ फळे द्यायची असतील तर आपण ख्रिस्तामध्ये राहिलं पाहिजे. आणि जेव्हा आपण ख्रिस्तामध्ये राहतो तेव्हा आपण फळद्रूप होतो. दुसरी गोष्ट म्हणजे अवलंबून राहण्यासाठी. प्रभू येशू म्हणतो की माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही करता येत नाही. म्हणजे आपण आपल्या परीने अशक्त, असहाय्य आहोत, परंतु प्रभूच्या कृपेने आपलं संपूर्ण जीवन हे परमेश्वरावर अवलंबून आहे. आणि देवापासून देवा वाचून आपण काहीच नाही, परंतु देवाबरोबर आपण सर्व काही आहोत. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, तिसरी गोष्ट म्हणजे सार्वकालिक जीवनासाठी. प्रभू येशू म्हणतो, जर कोणी माझ्यामध्ये राहिला नाही तर त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकतात व तो वाळून जातो, आणि तसले फाटे गोळा करून अग्नीत टाकतात व ते जळून जातात. ही ओळ आपल्याला सांगू इच्छिते की आपलं जीवन हे ख्रिस्ताशिवाय निरर्थक आहे. ख्रिस्तामुळेच आपल्या जीवनाला अर्थ आहे. आणि जर आपल्याला सार्वकालिक जीवन प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपण ख्रिस्तामध्ये राहिलं पाहिजे.
कारण तोच आपल्याला सार्वकालिक जीवन देणार आहे. चौथी गोष्ट म्हणजे प्रार्थना आणि विनंत्या प्राप्त होण्यासाठी. प्रभू येशू म्हणतो, तुम्ही माझ्यामध्ये राहिला आणि माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हास प्राप्त होईल. जर आपण प्रभूमध्ये राहिलो, प्रभूच्या वचनांवर विश्वास ठेवला, त्याच्या वचनांप्रमाणे आपण जगलो, तर जे आपल्याला काही पाहिजे असेल ते आपण देवावर विश्वास ठेवून मागितलं तर आपल्याला सर्व प्राप्त होणार आहे. कारण जेव्हा आपण देवाच्या सानिध्यात राहतो, देवाच्या जवळ राहतो, तेव्हा आपल्याला सर्व काही प्राप्त होते. पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे पित्याचा गौरव होण्यासाठी. प्रभू येशू म्हणतो, तुम्ही विपुल फळ दिल्याने माझ्या पित्याचा गौरव होतो आणि तुम्ही माझे शिष्य व्हाल. जेव्हा आपण त्या प्रभूची, त्या प्रभू येशू ख्रिस्त हा खरा द्राक्षवेल आहे, जेव्हा आपण त्याच्यामध्ये राहतो तेव्हा आपण त्या पित्याचा गौरव करतो आणि त्याचे शिष्य होतो. आपण जेव्हा प्रभूशी विश्वासी राहतो तेव्हा आपण किंवा त्याद्वारे आपण पित्याचा गौरव करत असतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या या आधुनिक जगात आपण बरीचशी अशी उपकरणे, साधने आपल्या दैनंदिन जीवनात आपण वापरत असतो. उदाहरणार्थ इयरफोन्स, इयरबड्स, स्पीकर्स इत्यादी. आणि त्यांना जर आपण आपल्या मोबाईलशी कनेक्ट करायचं असेल तर आपण ब्लूटूथचा उपयोग करतो. आणि जेव्हा ही उपकरणे ब्लूटूथद्वारे आपल्या मोबाईलशी कनेक्टेड असतात, जोडलेले असतात, तेव्हाच त्याचा आपण उपयोग करू शकतो, नाहीतर त्यांचा काहीच उपयोग होत नाही. त्याचप्रमाणे जर आपण त्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये कनेक्टेड किंवा जोडलेले असू, त्याच्या सानिध्यात असू, तेव्हाच आपण चांगलं किंवा भरघोस असं पीक किंवा फळ देऊ शकतो.
आता आपण प्रभूमध्ये जोडले कसे जाणार आहोत? ती ब्लूटूथ आपण कशी वापरणार आहोत? आणि ती ब्लूटूथ म्हणजे प्रार्थना, परमेश्वरावर प्रीती आणि इतरांवर प्रीती. या ब्लूटूथद्वारे आपण परमेश्वराशी जोडले जाऊया, परमेश्वराशी कनेक्टेड राहूया आणि आपलं जीवन हे ख्रिस्तामध्ये जगून आपण फळद्रूप होऊया. आमेन.